मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून मोठी बातमी, भाजपला सर्वात मोठा तडाखा. 9 नगरसेवकांनी अखेर सोडली साथ. 9 नगरसेवक अखेर भाजपला मुंबईतून सर्वात मोठा हादरा देऊन झाले यशस्वी. बघूया सर्वात मोठी घडामोड. मुंबईमधून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सर्वात मोठं यश. बघूया सविस्तर बातमी काय आहे ती. ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचं वर्चस्व सर्वांना पाहायला मिळालंय. मात्र याच भागातून आता भाजपसाठी सर्वात मोठी धक्कादायक बातमी समोर आली आहे. मुरबाड नगरपंचायतीमध्ये भाजपचं गेल्या 20 वर्षापासून एक हाती वर्चस्व होते. मात्र येथील 10 नगरसेवकांनी 10पैकी 9 नगरसेवकांनी आता स्वतंत्र गट स्थापन करून भाजपला सर्वात मोठा धक्का दिला आहे आणि मुरबाड नगरपंचायतीमध्ये भाजपचं वर्चस्व त्यांनी संपुष्टात आणलंय. स्थानिक आमदार किसन कथोरे यांना सर्वात मोठा राजकीय धक्का मानला जात आहे. मुरबाड विधानसभा मतदारसंघात भाजप आमदार किसन कथोरे यांचा प्रभाव असला तरी नगरपंचायतीत गेल्या निवडणुकीत भाजपने स्पष्ट बहुमत मिळवले होते. एकूण 17 नगरसेवकांपैकी भाजपचे 10, शिवसेनेचे 5 असे 2 अपक्ष नगरसेवकांनी नंतर भाजपला पाठिंबा दिला होता. त्यामुळे भाजपचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष निवडून आले. मात्र काही दिवसांपूर्वी झालेल्या उपनगराध्यक्षाच्या निवडणुकीत भाजपमधील अंतर्गत मतभेद उघड झाले. आमदार कथोरे यांनी शिवसेनेच्या नगरसेवकाला उमेदवारी दिल्याने भाजप नगरसेवकांमध्ये नाराजीचा सूर उमटला. प्रत्यक्ष निवडणुकीत काही नगरसेवकांनी अपक्ष उमेदवाराला मतदान करत भाजपच्या उमेदवाराचा पराभव घडवून आणला होता. आणि आता मुरबाड परिवर्तन पॅनल हे नवीन पॅनल स्थापन करत भाजपला मोठा हादरा देण्यास हे 9 नगरसेवक यशस्वी झाले आहेत. 26 मे रोजी नगरसेवक मोहन गडगे यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय गट नोंदणीसाठी अर्ज करण्यात आला आणि अखेर 9 जून रोजी हा भाजपला सर्वात मोठा धक्का बसलाय. 9 नगरसेवकांनी भाजपची साथ सोडली असून आता भाजपा नको असं त्यांनी स्पष्ट स्पष्ट मत आपलं व्यक्त केलंय. यामुळे भाजपच्या राजकारणाला कंटाळून सध्या एकेका नगरपंचायतीतील नगरसेवक सुटू लागले आहेत. लवकरच मुंबईसह पुणे, नागपूर, नाशिक, ठाणे या महानगरपालिकेमध्ये देखील भाजपला सर्वात मोठे हादरे देण्यास उद्धव ठाकरे यशस्वी होतील अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. त्यामुळे भाजपसाठी आलेले काही दिवस खूप संकटाचे असतील अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. मात्र या ठिकाणी शिंदे सेना आणि भाजपमध्ये चाललेलं वितुष्ट उद्धव ठाकरेंच्या पथ्यावरती पडू शकतं. शिंदे सेनेला या भागामध्ये भाजपा थोपवते आणि याच कारणात शिंदे देखील भाजपला थोपवत आहेत. या दोघांच्या युद्धामध्ये उद्धव ठाकरे या भागामध्ये आगामी निवडणुकीमध्ये खूप मोठं यश संपादन करतील अशी शक्यता सध्या निर्माण झाली आहे. त्यामुळे भाजपला महाराष्ट्रात आता वाईट दिवस सहन करावे लागतील असं सध्या बोललं जात आहे. मित्रांनो, यावरती काय आहेत आपली प्रतिक्रिया? भाजपच्या हातून महाराष्ट्रातील नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका सुटून जातील का? याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.